महायुतीला शहरासह दक्षिण आणि अक्कलकोटनं मोठी साथ दिली. आता मंत्रिपद नेमकं कोणाला याची चर्चा होत आहे. सचिन कल्याणशेट्टी यांच्यासह मालक आणि बापू याचे दावेदार ठरताना दिसत आहेत.
राज्यात महायुतीची सुनामी चाली. यामध्ये सोलापूर शहरासह दक्षिण तालुका भाजपमय झाला. अक्कलकोटनं सुद्धा भाजपला मोठी साथ दिली. याची परतफेड आता मंत्रिपदानं होते का आणि तसं झाल्यास संधी कोणाला मिळणार अशी चर्चा कार्यकर्त्यात दिसून येते. इथला विचार केला तर आमदार सचिन कल्याणशेट्टी, सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख मंत्रिपदाचे दावेदार ठरतात. तिघांनी देखील आपले गड कायम ठेवताना मोठं यश मिळवलंय. शिवाय आता मध्यमधून ऐतिहासिक विजय मिळवणारे युवा आमदार देवेंद्र कोठे यांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असा तर्क लावला जात आहे. भाजपानं यावेळी एकशे तीसच्या पुढे जागा मिळवल्यात. त्यानुसार या पक्षाच्या वाट्याला मंत्रिपदे येऊ शकतात. तेव्हा सोलापूरला संधी देणं पक्षाला फारसं अवघड जाणार नाही. यातून मग अक्कलकोटमधून भाजपाचं आव्हान कायम ठेवणारे सचिन कल्याणशेट्टी यांचं नाव समोर येतं. याचबरोबर सहकार आणि उद्योग क्षेत्राशी निगडीत सुभाष देशमुख यांचा पुन्हा विचार होऊ शकतो. तर सामाजिक समतोल साधताना विजयकुमार देशमुख यांना संधी मिळू शकते. याचबरोबर काँग्रेसचा मतदारसंघ खालसा करणारे युवा आमदार म्हणून देवेंद्र कोठे यांनाही मंत्रिपदाची संधी देऊन पक्ष संघटन वाढीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं जाऊ शकतं. एकूणच सोलापूरसाठी इथल्या पालकमंत्री पदाची मागणी पूर्ण होईल अशी खात्री व्यक्त होतीये.